तर मित्रांनो, जे महाराष्ट्रातील हजारो तरुण जी काही अनेक महिन्यापासून अतिशय प्रतीक्षेने वाट पाहत आहेत, तो म्हणजे पोलीस भरती. तर मित्रांनो, त्या तरुणांनी जे काही इतक्या महिन्याची मेहनत आहे, वाट पाहत आहेत, त्यांचा हा मार्ग मोकळा झालेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, मंत्रिमंडळामुळे आज आपल्याला मंजुरी भेटलेली आहे 15,000 पदासाठी. तर मित्रांनो, जे काही आता वाट पाहत होते ते त्या मुलांसाठी ही महत्त्वाची खुशखबर आहे. जे काही आज मंत्रिमंडळामध्ये बैठक झालेली आहे, त्या बैठकीमध्ये सुमारे 15,000 पेक्षा जास्त पोलीस भरती म्हणजे पदासाठी मंजुरी मिळालेली आहे मित्रांनो. त्यासाठी तुम्ही आतापासूनच तयारीला लागा, अभ्यासाला लागा. तर मित्रांनो, या भरतीची अजून एक अपडेट अशी आहे की ही भरती प्रक्रिया ऑक्टोबर नंतर सुरू होणार आहे. पण त्याआधी सप्टेंबरच्या शेवटपर्यंत तुम्हाला जी काही फॉर्म भरण्याची ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेची किंवा ऑनलाईन जी काही फॉर्म भरण्याची जी आहे, तोपर्यंत ती आपल्याला अपडेट येऊन जाईल. तर मित्रांनो, अशाच नवीन नवीन अपडेट येण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद.